Faridabad च्या ग्रीनफील्ड कॉलनीत घडलेल्या बिल्डिंगच्या अपघातामध्ये एका कुटुंबातील 3 सदस्यांचा आणि पाळीव कुत्र्याचा मृत्यू झाला आहे, तर एक मुलगा गंभीर जखमी झाला. पहाटेच्या शांत वेळेत घडलेल्या या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीती, धक्का आणि शोककळा पसरली आहे. चला तर जाणून घेऊया की नेमकं प्रकरण घडलंय काय. ग्रीनफील्ड कॉलनी ही Faridabad मधील एक मध्यमवर्गीय रहिवासी वसाहत आहे. येथे राहणारे सचिन कपूर यांचं कुटुंब शांत आणि साधं जीवन जगत होतं. सचिन कपूर हे मध्यमवर्गीय कुटुंब प्रमुख, त्यांची पत्नी रिंकू आणि 2 मुलं, मोठी मुलगी संजना आणि लहान मुलगा हे चौघेही त्या घरात राहत होते. याशिवाय त्यांचा एक पाळीव कुत्राही होता, जो कुटुंबाचा भाग होता, सदस्य मानला जात असे. कपूर कुटुंब समाजात मिसळणारं नम्र स्वभावाचं कुटुंब होतं. त्यांचं घर 2 मजली होतं. पहिल्या मजल्यावर AC बसवलेला होता. उन्हाळ्याच्या दिवसात ACचा वापर जास्त होत असे. त्याचा स्फोट हा एक दुर्दैवी घटनेचा मुख्य कारण ठरला आहे. 3 सप्टेंबरच्या पहाटे साधारणपणे 3 वाजताच्या सुमारास सर्वजण गाढ झोपेत होते. अचानक एक मोठा आवाज आला. ACचा कॉम्प्रेसर फुटला. या स्फोटामध्ये ठिणग्या उडाल्या आणि लगेच आग पसरली. पहिल्या मजल्यावर ठेवलेलं फर्निचर, कपडे, इलेक्ट्रॉनिक उपकरण काही क्षणातच पेट घेतली. आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. करण्याआधीच धुराने घर व्यापलं. पहिल्या मजल्यावरील जोडप्याने कसाबसा जीव वाचून बाहेर पळ काढला, पण दुसऱ्या मजल्यावर झोपलेले कपूर कुटुंबाला धुराने पूर्णपणे घेरलं. आग लागल्यानंतर धूर वेगाने वर गेला आणि दुसऱ्या मजल्यावरील खोल्यामध्ये भरला. सचिन कपूर, पत्नी रिंकू कपूर, मुलगी संजना कपूर आणि त्यांचा पाळीव कुत्रा हे सर्व दुसऱ्या मजल्यावर झोपलेले होते. धूर इतका जास्त होता की काही क्षणात श्वास घेणं कठीण झालं. धुरामुळे ऑक्सिजन कमी झाला आणि सगळे गुदमरू लागले. या भीषण परिस्थितीत एकच मुलगा शुद्धीत होता. त्याने जीव वाचवण्यासाठी अतिशय धाडसी निर्णय घेतला. त्याने दुसऱ्या मजल्याच्या खिडकीतून उडी मारली. जरी त्याला गंभीर दुखापत झाली असली तरी त्याने कसाबसा आपला जीव वाचवला. ताबडतोब शेजारच्यांनी त्याला उचललं आणि रुग्णालयात दाखल केलं. सध्या तो उपचार घेत आहे. शेजारी मयकांनी सांगितलं की त्यांच्या आईने सर्वप्रथम स्फोटाचा आवाज ऐकला. ती जागी झाली आणि तिने मुलाला उठून सांगितलं, शेजारच्या घरातून धूर निघतो आहे, काहीतरी मोठा अपघात झाला आहे. मयक लगेच धावला, मदत करण्याचा प्रयत्न केला, पण धूर इतका जास्त होता की आत शिरणं शक्य नव्हतं. फायर ब्रिगेडला बोलवण्यात आलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. स्थानिक पोलीस आणि फायर ब्रिगेड घटनास्थळी पोहोचले. आग आटोक्यात आणण्यासाठी जवळपास अर्धा तास लागला. त्यानंतर दुसऱ्या मजल्यावर अडकल्यांना बाहेर काढण्यात आलं, पण तोपर्यंत सचिन कपूर, त्यांची पत्नी आणि मुलगी यांचा मृत्यू झाला होता. मृतदेह Faridabad मधील बादशाह खान सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं गेलं आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आणि सर्वप्रथम तपास सुरू केला. प्राथमिक तपासात असं दिसून आलं की एसीचा कॉम्प्रेसर फुटल्यामुळे आग लागली. एसी जुना होता का? त्याची नियमित सर्व्हिसिंग झाली होती का? शॉर्ट सर्किटमुळे स्फोट झाला, याबाबत तपास सुरू आहे. पोलिसांनी फॉरेन्सिक टीमला घटनास्थळाची पाहणी करण्याची सांगितले आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. लोक मोठ्या संख्येने कपूर कुटुंबाच्या घरी पोहोचले. अनेकांनी सांगितलं, अशा घटनांना टाळण्यासाठी आपल्याला अधिक जागरूक राहायला हवं. AC, gas cylinder, electronic wiring त्यांची वेळोवेळी तपासणी करणे आवश्यक आहे. या संपूर्ण घटनाक्रम ऐकल्यानंतर तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.